नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणचे आज आपल्याकडे पावते आलेले आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आज मानवत या ठिकाणचे सुपर क्वालिटी कापूस सात हजार सातशे पंच्याण्णव रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. बघा, तसे पुढील पावती बघा, मानवत येथेच आजचे सुपर फरदड सहा हजार पाचशे रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. बघा, तसे दुसरी पावती मानवत या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस सात हजार पाचशे पंच्याण्णव रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. बघा, तसे पुढील पावती मानवत या ठिकाणची सुपर क्वालिटी कापूस सात हजार सातशे पंच्याण्णव रुपये क्विंटलचा दर आजचे सर्वोच्च दर मिळालेला आहे. बघा, तसे पुढील पावती बघा, मानवत या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस सात हजार आठशे पाच रुपये क्विंटल आजचे सर्वोच्च दर असे मिळालेले आहे.